मित्रांनो, पवित्र मदत केंद्रावर अफवेमुळे गर्दी याविषयी आली बातमी.
नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीसंदर्भात जोरदार हालचाली सुरू आहेत. अनेकदा या ठिकाणी उमेदवारांना संधी देऊन सुद्धा त्यांनी प्रोफाईल त्यांची अद्याप अपडेट केलेली नाही. त्यामुळे शासनाने पवित्र पोर्टलचे संबंधित असलेल्या अडचणी सोडवण्यासाठी मदत केंद्र स्थापन केले आहे. त्या मदत केंद्रावर अचानक गर्दी निर्माण झाली. ती का गर्दी निर्माण झाली, त्याचबरोबर या मदत केंद्रावर ते गर्दी निर्माण होऊन सुद्धा कशा पद्धतीनं काम करण्यात आलं आणि महत्त्वाच्या सूचना पवित्र पोर्टलच्या मदत केंद्राविषयी या बातमीमध्ये सांगितलेल्या आहेत, आपण त्या पाहणार आहोत मित्रांनो. त्याचबरोबर राज्यामध्ये या ठिकाणी 8 आश्रमशाळा बंद करण्यात आलेल्या आहेत. तर त्या 8 आश्रमशाळा कोणत्या आहेत आणि त्या ठिकाणी त्या शिक्षकांचे समायोजन कुठे करणार आहे, का बंद झालेलं आहे, याची कारणं मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया मित्रांनो. पहिली या ठिकाणी बातमी आहे, पवित्र पोर्टलच्या मदत केंद्रावर उमेदवारांची गर्दी काय निर्माण झाली. व्हॉट्सअपवर मुदत संपणार असल्याची अफवा पसरवल्यामुळे केंद्रामध्ये गोंधळ निर्माण झाला. अचानक या ठिकाणी आणि जास्त उमेदवार आले आणि आमची प्रोफाईल अपडेट करा अशी ते मागणी करू लागले. त्यामुळे त्या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांवर ताण पडला आणि त्या ठिकाणी मित्रांनो त्यांनी उपाययोजना अशी काढली की जे उमेदवारांनी अगोदर रजिस्ट्रेशन या ठिकाणी त्या नोंदणी त्या रजिस्टरवर केलेली आहे, रजिस्टरवर त्याच क्रमाने त्या ठिकाणी उमेदवारांना त्यांनी प्राधान्य त्यांची अपडेट करण्यासाठी दिलेलं आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, पुण्यावरून ही बातमी आलेली आहे. आझम कॅम्पस अँग्लो उर्दू मुलांची शाळा या ठिकाणी मदत केंद्र 22 तारखेपासून सुरू करण्यात आलेलं आहे. अजून मित्रांनो या ठिकाणी अंतिम तारीख दिलेली नाही, फक्त त्या ठिकाणी फलकावर लिहिलेलं होतं मित्रांनो की 8 दिवस चालणार आहे 22 तारखेपासून ते सॉरी 24 तारखेपासून पुढे. तर या ठिकाणी मित्रांनो साधारणतः फेब्रुवारीच्या एक स्टार्टिंगपर्यंत ही मुदत राहू शकते, कारण अजून अधिकृत याची माहिती आलेली नाही आहे. मित्रांनो त्यांनी या ठिकाणी व्हॉट्सअपवर मुदत संपणार असल्याची बातमी अफवा पसरवल्यामुळे अनेक उमेदवार या ठिकाणी लांबून आले आणि आम्ही लांबून आलो, आमची प्रोफाईल पटकन अपडेट करा अशी या ठिकाणी आग्रह करू लागले. मात्र कर्मचाऱ्यांनी रजिस्टरमध्ये नोंदणी केल्याप्रमाणे उमेदवारांचे काम मार्गी लावण्याचं प्राधान्य या ठिकाणी दिलेलं आहे. आता मित्रांनो महत्त्वाची या ठिकाणी माहिती या बातमीतून म्हणजे सर्वांचे प्रोफाईल अपडेट करणार आहेत, एकाचे प्रोफाईल ते ठेवणार नाही आहेत, कोणालाही या ठिकाणी त्या संधीपासून होकणार नाही आहेत. बघा ते काय म्हणतायत, शिक्षण विभागाकडून प्रोफाईल अपडेट करण्यासाठी कोणतीही शेवटची मुदत अद्याप जाहीर केलेली नाही. महत्त्वाचं या ठिकाणी वाक्य आहे बघा, शिक्षण विभागाकडनं ही प्रोफाईल अपडेट करण्यासंदर्भात शेवटची मुदत अद्यापर्यंत जाहीर केलेली नाही. सर्व उमेदवारांचे प्रोफाईल अपडेट करण्यात येणार, कोणत्याही अफवा पसरवून मदत केंद्रावर गर्दी करू नये असे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी राजेश शिंदे यांनी स्पष्ट केलं. अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांचे प्रोफाईल अपडेट करून त्यांना ईमेल वर त्यांची प्रत पाठवण्यात येईल असे त्यांनी सांगितलं. मित्रांनो म्हणजे या ठिकाणी जरी त्या तुम्हाला प्रिंट लगेच त्या ठिकाणी मिळाली नसेल तर तुमची प्रोफाईल ही अपडेट केली जाईल तुमच्या अर्जाप्रमाणे आणि ते अपडेट करून तुम्हाला तुमच्या ईमेलवर ही प्रत पाठवली जाईल. त्यानंतर मित्रांनो दुसरी बातमी आपण पाहणार आहोत.
आश्रमशाळांविषयी बातमी मित्रांनो, 8 आदिवासी आश्रमशाळा बंद होणार, विद्यार्थी संख्या कमी असल्याचे कारण. बघा, विद्यार्थी संख्या किती लागते आश्रमशाळांसाठी? वर्गातील विद्यार्थी क्षमता किमान 50 इतकी हवी आहे. यात 40 निवासी व 10 बहिस्थ विद्यार्थ्यांचा समावेश असतो. या पटसंख्ये कमी झाल्यामुळे राज्यातील 8 आदिवासी शाळा ह्या बंद करण्यात आलेल्या आहेत. बघा, या ठिकाणी पुण्यातील कुरुंजी, पांगरी येथील 2 आश्रमशाळांचाही समावेश आहे. कोणकोणत्या आश्रमशाळा बंद झाल्या आहेत बघा, पुण्यातील कुरुंजी आणि पांगरी, सातारा जिल्ह्यातील बामनोली आणि गोगवे, कोल्हापूरमधील कोते आणि बोरोविट, रत्नागिरीतील कादवन आणि वेरळ या ठिकाणच्या शासकीय आश्रमशाळा सन 2019 आणि 20 या शैक्षणिक वर्षापासून बंद करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. आदिवासी विभागाने यांना मान्यता दिली आहे. त्याबाबत आदेशही उपसचिव ल गो ढोके यांनी जाहीर केलेले आहेत. मित्रांनो, या बंद होणाऱ्या आश्रमशाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे वर्ग इतर आश्रमशाळांमध्ये समायोजित करण्यात येणार आहे. बंद होणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्यांना नजीकच्या इतर आश्रमशाळेत किंवा जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश मिळवून देण्यासाठी पालकांचे प्रबोधन करण्याबरोबर त्यांना सर्व मदत करण्याची कार्यवाही करण्याची जबाबदारी संबंधित प्रकल्प कार्यालयावर राहणार आहे. बंद होणाऱ्या आश्रमशाळाच्या शासकीय मालकीची इमारतीचा वापर आदिवासी विकास विभागाने अन्य प्रयोजनासाठी करावा अथवा इमारती व अन्य प्रशासकीय प्रयोजनार्थ वापर करण्यासाठी बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करण्याबाबतचा निर्णय आदिवासी विकास आयुक्तांनी संबंधित प्रकल्प अधिकारी व बांधकाम व्यवस्थापन कक्ष यांची समन्वय साधून या आदेशात करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, विद्यार्थी कमी असल्याचे कारण करून या ठिकाणी 8 आदिवासी आश्रमशाळा राज्यातील या बंद करण्यात आल्या आहेत. कोणत्या आदिवासी शाळा बंद केल्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिल्या मित्रांनो. अशाच महत्त्वाच्या शिक्षक भरतीच्या अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.